MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, तलाठी भरती असू देत, सरळसेवा भरती असू देत, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मराठी व्याकरण हा विषय किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामधलाच समास हा टॉपिक आता आपण शिकतोय. समासामधला आपण शेवटच्या प्रकारावर आलेलो आहे. याच्या आधीचे लेक्चर जर तुम्ही पाहिले नसतील तर ते लेक्चर पाहून घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर ट्रिक सांगितलेल्या आहेत. आणि आज आपला शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे बहुव्रीही समास. आता हा बहुव्रीही समास खरं तर याचे उपप्रकार फारसे विचारले जात नाहीत, मात्र आज मी तुम्हाला त्याचे उपप्रकार अगदी थोडक्यात सुद्धा समजावून सांगणार आहे. अजिबात वेळ वाया न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर बहुव्रीही समास म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता बहुव्रीही म्हणजे ज्याच्यामध्ये दोन्ही पदे मुख्य नसतात, तिसऱ्याच एखाद्या पदाचा बोध होतो, त्याला आपण म्हणतो बहुव्रीही समास. आता याची मी ट्रिक सुद्धा तुम्हाला पहिल्या लेक्चरमध्ये सांगितली आहे की बहुव्रीही म्हणजे दोन्ही पदे मुख्य नाहीत हे कसं लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलंय की कोणताही शब्द तुमच्यासमोर आला आणि त्याचा जर तुम्हाला समासाचा प्रकार ओळखायचा असेल तर आधी त्या शब्दाची फोड करायची किंवा त्या शब्दाचा विग्रह करणं गरजेचं आहे. मग हे जे बहुव्रीही समासाचे शब्द असतात याचे विग्रह खूप मोठे असतात. म्हणजे नॉर्मली आपण आतापर्यंत अव्ययभाव शिकलो असेल, द्वंद्व शिकलो, तत्पुरुष शिकलो, याच्यामध्ये त्यांची जी फोड आहे, जो विग्रह आहे तो अगदी शॉर्टमध्ये होतो. मात्र बहुव्रीही समासाचा विग्रह कधी कधी बऱ्याच मोठा असतो. मग याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता का बहु म्हणजे खूप मोठा विग्रह. बहु हा हिंदीमधला शब्द आहे ज्याला आपण म्हणतो बहु म्हणजे खूप जास्त, बहुत, तर खूप मोठा विग्रह. दुसरी अशी ट्रिक आहे लक्षात ठेवण्याची बहुव्रीही समासाची की याच्यामधले जे शब्द असतात ना, म्हणजे आता इथे बहुव्रीही समासाची काही उदाहरणं आहेत, अनंत, पद्मनाभ, निष्कांचन, असत्य. तर हे शब्द ना समानार्थी शब्द असतात. कुणाचे समानार्थी? आपण रेग्युलर आपल्या वापरामध्ये काही ठराविकच शब्द वापरत असतो, त्या शब्दांचे काही समानार्थी शब्द असतात जे आपण नॉर्मली वापरत नाहीत, मात्र ते असतात, त्याला म्हणतात समानार्थी शब्द. जसं की अनंत म्हणजे काय, खूप. आता आपण असं म्हणतो की अंत नाही ज्याचा तो, किंवा अनंत हे गणपतीचं पण समानार्थी शब्द आहे, पण आपण त्याला अनंत म्हणत नाही, आपण त्याला काय म्हणतो, गजानन, गणेश किंवा खूप हा शब्द आपण म्हणतो, त्याला अनंत म्हणत नाही. तसंच पद्मनाभ, पद्मनाभ म्हणजे काय, पद्म आहे नाभीत ज्याच्या तो. मग कुणाच्या नाभीत पद्म आहे तर विष्णू. मग विष्णूला आपण विष्णू म्हणतो, पद्मनाभ म्हणत नाही. तसंच निष्कांचन, निष्कांचन म्हणजे काय, ज्याच्या जवळचे सोने गेले आहे तो, किंवा ज्याच्याकडे सोने नाही तो निष्कांचन. किंवा असत्य म्हणजे आपण नॉर्मली काय म्हणतो, तो खोटे बोलतोय, तो असत्य बोलतोय असं म्हणत नाही. म्हणजे लक्षात घ्या, बहुव्रीही समासाचे जे शब्द असतात ते समानार्थी शब्द असतात कोणाचे तरी आणि ते नेहमी वापरले जात नाहीत. मग आता आपण याचे प्रकार समजून घेऊयात. आता बहुव्रीही समासाचे चार महत्त्वाचे प्रकार आहेत. कोणकोणते? विभक्ती, नत्र, सह आणि प्रादी. आता तुम्ही जर तत्पुरुष समासाचे लेक्चर पाहिलं असेल तर तत्पुरुष समासामध्ये सुद्धा विभक्ती आणि नत्र हे दोन प्रकार आपल्याला दिसतात, मात्र ते तिथे लक्षात कसे ठेवायची याची मी ट्रिक सांगितली आहे. आता याच्यामध्ये सुद्धा विभक्ती नत्र कसं लक्षात ठेवायची त्याची मी ट्रिक सांगणार आहे, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. पण त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंत असा कधीही प्रश्न विचारला नाही आणि विचारणार सुद्धा नाहीत की ज्याच्यामध्ये विभक्ती बहुव्रीही समास आणि विभक्ती तत्पुरुष समास असा एकत्र पर्याय देतील किंवा नत्र बहुव्रीही आणि नत्र तत्पुरुष असा पर्याय देणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की बरेचसे शब्द म्हणजे नत्रचे तर बरेचसे शब्द एकमेकांमध्ये सुद्धा आहेत, तत्पुरुषचे काही शब्द बहुव्रीहीमध्ये सुद्धा वापरले जातात, त्यामुळे ते कन्फ्युजन क्रिएट होऊ नये म्हणून पर्याय सुद्धा असे तुम्हाला देणार नाहीत. तरीही आपण सगळे प्रकार व्यवस्थित समजावून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला तर विभक्ती बहुव्रीही समास आपल्याला शिकायचा आहे. आता याच्यामध्ये काय असतं, याची जेव्हा तुम्ही फोड करता, जेव्हा त्याचा विग्रह करता, मी सांगितलंय फोड केल्याशिवाय, विग्रह केल्याशिवाय कोणत्याही शब्दाचं, सामासिक शब्दाचं उत्तर करायचं नाही. मग ज्याची जेव्हा तुम्ही फोड करता तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो तो, ज्याला तो, ज्याने तो असे शब्द दिसतात, त्याला संबंधी शब्द म्हणतात. म्हणजे याच्या शेवटी तो आलेला असतो, म्हणजे कुणाचं तरी वर्णन केलेलं असतो आणि शेवटी असतो तो. आता बघा लक्ष्मीकांत, लक्ष्मीचा जो कांत तो, कांत म्हणजे काय, नवरा, म्हणजे लक्ष्मीचा नवरा, म्हणजे कोणासाठी आहे हा शब्द, विष्णूसाठी आहे. मग लक्ष्मीकांत म्हणजे लक्ष्मीचा जो कांत तो, आता त्याच्यामध्ये जो आणि तो आला. गजानन म्हणजे काय, गजाचे आहे आनंद ज्याला तो, तो कोण, गणपती. गजाची आहे आनंद ज्याला तो. जितेंद्रिय म्हणजे काय, जिंकली आहेत इंद्रिये ज्याने तो. प्राप्त धन, प्राप्त आहे धन ज्याला तो. चौकोन म्हणजे काय, चार कोन. आता हा कोनचा न इथे चुकलेला आहे, टायपिंग मिस्टेक आहे. चार कोन आहेत ज्याला तो. भीमादी, भीम आदी आहे ज्यांच्यात ते, ते कोण, पांडव. आता तसेच दशमुख, दहा मुख आहेत ज्याला तो. दुतोंडा म्हणजे दोन तोंड आहेत. तसंच पद्मनाभ, चक्रपाणी, चक्रपाणी म्हणजे चक्र आहे ज्याच्या पाणी, पाणी म्हणजे हातात तो. तर आता हे सगळे एकतर कोणाचे तरी समानार्थी शब्द आहेत हे आपल्याला कळलं. लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू, गजानन म्हणजे गणपती. ओके, इथे खाली सुद्धा आपण बघतो पद्मनाभ, चक्रपाणी. आता ह्याच्यामध्ये शेवटी तुम्हाला तो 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 दिसतोय, तो किंवा ते, आणि याच्या पूर्वी संबंधी शब्द आलेला आहे, म्हणजे ज्याचे तो, ज्याने तो, जो तो. आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा झाला विभक्तीचा. मग आता मी तुम्हाला सांगितलंय की विभक्तीचा प्रश्न सोडवताना डायरेक्ट विग्रह पण करायचा नाही. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवा कोणत्या पण समासामध्ये. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला कोणत्याही शब्दाचा विग्रह केल्याशिवाय उत्तर काढायचं नाही, आणि दुसरी गोष्ट कोणत्याही शब्दाचा मनाने काहीही विग्रह करायचा नाही. म्हणजे समजा काल एकाने मला प्रश्न विचारला की लोणावळा या शब्दाचा विग्रह सांगा, काय सांगायचं लोणावळा या शब्दाचा विग्रह, लोणावळाचा विग्रहच होत नाही. त्याच्यामुळे सांगायची गोष्ट अशी की ह्याचा विग्रह काय होतो हे तुम्हाला कधी समजणार, जेव्हा तुम्ही आधी अभ्यास करून जाणार. मग मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकामध्ये जेवढे शब्द आहेत त्याचे जेवढे विग्रह आहेत ते सगळे शब्द त्यांचे विग्रह तुमचे पाठ असले पाहिजेत, तुम्हाला ते माहिती असले पाहिजेत. एक 10, 12, 15 वेळा ते शब्द वाचले, त्याचे विग्रह वाचले की आपोआप कोणताही शब्द विचारला तरी त्याचा विग्रह तुम्हाला सांगता येतो. म्हणून आधी ते विग्रह वाचायचे, मग प्रश्न सोडवताना त्याची फोड करायची आणि मग आपल्या उत्तरापर्यंत पोहोचायचं. ओके, बरं, आता आपल्याला एवढं समजलं की विभक्ती बहुव्रीहीमध्ये शेवटी तो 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 आलेला आहे. मग ह्याचं ट्रिक काय आहे, तर याची ट्रिक सोपी आहे की भक्ती बहुत तो तो करती है. आता हे असं का केलं मी ते सांगते.
आता भक्ती नावाची कोणतरी मुलगी आहे, ती बहुत तो तो करते, म्हणजे ती खूप बोलतीये. सॉरी भक्ती, हे तुला म्हणायचं नव्हतं, ही फक्त ट्रिक आहे. ओके. आता विभक्ती तत्पुरुषची पण मी तुम्हाला ट्रिक सांगितली. ती ट्रिक जर तुमच्या लक्षात असेल तर ती ट्रिक आता मला कमेंटमध्ये सांगायची आहे आणि ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ पाहायचा आहे. ही ट्रिक आणि ती ट्रिक अजिबात कन्फ्युजन होणार नाही. ओके. आता विभक्ती बहुव्रीहीचं तुम्हाला जर समजलं असेल तर आपण पुढे जाऊयात. दुसरं आहे नत्र बहुव्रीही. आता नत्र म्हणजे निगेटिव्ह, मी तिकडं पण सांगितलं होतं, ज्याच्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह असतं, असलेला नसलेला, काहीतरी कमी असते, त्याला आपण म्हणतो नत्र. जसं की अनंत म्हणजे अंत नसलेला, नीरस म्हणजे रस नसलेला, अव्यय व्यय नसलेला, अनेक म्हणजे एक नसलेला, निर्धन धन नसलेला, निशब्द शब्द नसलेला. आता यातले बरेचसे शब्द आपल्याला नत्र तत्पुरुषमध्ये सुद्धा दिसतात, त्यामुळे इथे कन्फ्युजन करून घेण्याची गरज नाही. निगेटिव्ह ज्याच्यामध्ये दिसेल, नसलेला किंवा कमी असलेला, तर तो झाला नत्र. मग तुम्हाला पर्यायामध्ये एकतर नत्र बहुव्रीही असणार किंवा नत्र तत्पुरुष असणार. आपली ट्रिक तीच राहणार आहे. नत्र म्हणजे निगेटिव्ह लक्षात ठेवायचं, तो निगेटिव्ह शब्द आहे तो झाला नत्र. ओके. आता यातला पुढचा प्रकार आहे सह बहुव्रीही. आता सह बहुव्रीही म्हणजे काय आहे, तर सह या शब्दावरून समजते. सह म्हणजे काय, सोबत, म्हणजे ज्या शब्दाचा अर्थच असा होतो की सोबत घेऊन काहीतरी, त्याला म्हणतात सह बहुव्रीही. आता या सह बहुव्रीहीवर फारसे प्रश्न विचारले गेलेले नाहीत. हे तीन महत्त्वाचे शब्द आहेत जे मला वाटले, तुम्ही आणखीन शब्द याच्यामध्ये ॲड करू शकता. आता सहकुटुंब म्हणजे काय, कुटुंबासहित. सहपरिवार म्हणजे परिवारासहित. सादर म्हणजे काय, आदरासहित. म्हणजे जिथे जिथे सह सह आलंय तर ते आहे सह बहुव्रीही. अगदी सोपं आहे. तुम्ही याचं एक वाक्य पण तयार करू शकता की सहकुटुंब सहपरिवार सादर नमस्कार. आपण आपल्या एखाद्या लग्नपत्रिकेमध्ये पाहतो की सहकुटुंब सहपरिवार सादर निमंत्रण, तसं हे सह सहवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. अगदी सोपं आहे, याच्यावरती फारसे प्रश्न नाहीत. ओके. आता पुढे आहे प्रादी बहुव्रीही, याच्यावरती सुद्धा जास्त प्रश्न विचारलेले नाहीत. मात्र हे लक्षात ठेवायला थोडं ट्रिकी आहे. म्हणजे काय, प्रादीचं त्यांनी सांगितलं की प्र, परा, अप, दूर्वी हे असे अव्यय सुरुवातीला लागलेले असतात. आता हे सुद्धा खूप कन्फ्युजिंग आहे. नियमानुसार तुम्ही गेलात ना खूप कन्फ्युजन आहे, कारण यातले बरेचसे शब्द आपल्याला इकडे तिकडे पण सापडतात. मग आता मी काय केलंय, आता प्रादी बहुव्रीहीवर तुम्हाला कोणताही प्रश्न आला तर त्याच्यामध्ये एवढेच शब्द जे आपल्याला मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकात दिलेले आहेत, ज्याला आपण सोर्स मानतो, ज्याला आयोग पण सोर्स मानतो आणि त्यातूनच बरेचसे प्रश्न विचारले जातात, त्यातले हे काही महत्त्वाचे शब्द आहेत. त्या शब्दांची मी एक ट्रिक केली, ती ट्रिक तेवढी फक्त लक्षात ठेवायची. यातला एखादा शब्द आला तर आपलं उत्तर बरोबर येणार आहे. याच्या पलीकडे एखादा शब्द आला, जर तो बाकीच्या कुठल्याही प्रकारामध्ये बसत नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की अरे हा प्रादेशिक असू शकतो, तर त्याला टिक करायचा, अन्यथा तो स्किप करून यायचा आहे चुकण्यापेक्षा. ओके, पण याच्यावरती फारसे प्रश्न नाहीत, अगेन मी सांगते. आता मग यातले शब्द कोणते आहेत? दुर्बल, निष्कांचन, निर्धन, विधवा, दुर्गुणी, सुलोचना, प्राज्ञ. आता या शब्दांची ट्रिक काय केली की प्रदीप, प्रदीप म्हणजे प्रादीवरून लक्षात ठेवा.
प्रदीप एका विधवेचा मुलगा आहे. ती विधवा बिचारी दुर्बल पण आहे, निर्धन पण आहे. दुर्बल म्हणजे तिच्यात बल पण नाहीये, निर्धन म्हणजे तिच्याकडे धन पण नाहीये. आणि प्रदीप हा त्या विधवेचा मुलगा आहे. मात्र सुलोचना, प्रज्ञा आणि कांचन अशा तिघीजणी त्याच्या मैत्रिणी होत्या. कोणकोणत्या मैत्रिणी होत्या? सुलोचना, प्रज्ञा आणि कांचन. या तिघींनी त्याला दुर्गुणी बनवलं. आता कसं दुर्गुणी बनवलं ते त्याचं त्याला माहिती. ओके, मग ही ट्रिक काय आहे? प्रदीप एका दुर्बल आणि निर्धन विधवेचा मुलगा आहे, मात्र सुलोचना, प्रज्ञा आणि कांचन, हा कांचन शब्द निष्कांचनसाठी घेतला आहे. या तिघींनी काय केलं? त्याला दुर्गुणी बनवलं. आता यातले कोणते कोणते शब्द आले? प्रादी म्हणून प्रदीप, दुर्बल, निर्धन, विधवा, सुलोचना, प्रज्ञा म्हणजे हा प्राज्ञेचा प्रज्ञा केलाय आपण, आणि कांचनचा निष्कांचनने त्याला दुर्गुणी बनवले. ही ट्रिक एक तुमच्या पुस्तक वहीमध्ये लिहून ठेवा, 10-12 वेळा म्हणा, लक्षात येईल. याच्यावरचा एखादा प्रश्न आला तर तुम्हाला तो सोडवता यायला हवं. I hope की हे अत्यंत सोपा असा बहुव्रीही समास होता, हा तुम्हाला समजला असेलच. आता याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आपल्या Telegram चॅनलवर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आपल्या मराठी विषयाची बुकलिस्ट मी सांगितलेली आहे, मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून ते पुस्तक ऑर्डर करू शकता. सोबतच आपल्या यूट्यूबवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या Telegramला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण अशी क्विज येणार आहे आपल्या Telegramवर, टॉपिक वाईज सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत आपल्या यूट्यूबवर. आणि आपला 150 दिवसांचा चॅलेंज सुरू होते 15 ऑगस्टपासून. मी 150 दिवसांची स्ट्रॅटजी तुम्हाला सांगितली आहे आणि तेच चॅलेंज आपण सुरू करणार आहोत 15 ऑगस्टपासून. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या, मी त्याची लिंक तुम्हाला देते. आणि त्या व्हिडिओमधून मी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला शिकवणार आहेतच, मात्र त्याची क्विजसुद्धा येणार आहे. आणि दर रविवारी आपण लाईव्ह शंका समाधान घेत असतो, त्याच्यामध्ये मी डायरेक्टली तुमच्याशी बोलत असते. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आपण या यूट्यूब लाईव्हमधून घेत असतो, तर त्यासुद्धा लाईव्हला तुम्ही सर्वजण जॉईन होत जा. ओके, आता कमेंट ऑफ the day एक आपल्याला आलेली आहे. तर ही कमेंट थोडीशी निगेटिव्ह नाही म्हणता येणार, मात्र सजेशन टाईप आपल्यासाठी आहे. आशय नावाचा एक मुलगा आहे, त्याने आपल्याला सांगितले की मॅडम मी सुद्धा तलाठी भरतीचा अभ्यास केला आहे, मला 2023च्या भरतीला 162 मार्क्स होते, खूप कॉम्पिटिशन आहे भरतीला, उगाच लोकांना आशा नका दाखवू की सोप्पं आहे वगैरे, बाकी पण एक्झाम आहेत त्यांची पण माहिती देत जा. येस, सगळ्यात पहिले तर आशयने 2023ला एक्झाम दिली होती आणि त्याला 162 म्हणजे खूप चांगले मार्क्स होते, मात्र त्याचं सिलेक्शन झालं नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कट ऑफ खूप जास्त लागले. त्याचं असं म्हणणं आहे की खूप सोपं आहे असं सांगून मुलांना आशा दाखवू नका. मी तुम्हाला कुणालाही कधीच सांगितलं नाही की तलाठी भरती सोपी आहे, मी फक्त तुमचा अभ्यास सोपा करत आहे, परीक्षा सोपी नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बरं, मी तुम्हाला सगळ्यांना टार्गेट ठेवायला सांगितलं 180, 180 प्लस. मी असं कधीही म्हटले नाही की हां तुम्ही एवढंच करून जा आणि तुमचं सिलेक्शन होईल.
तरीही आपल्याला आशयने एक खूप चांगलं सजेशन दिलं आहे, ते म्हणजे बाकी पण एक्झाम आहे त्यांची पण माहिती देत जा. येस, नक्कीच. आता इथून पुढे माझा प्रयत्न असणार आहे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेबाबत मी या यूट्यूबवर तुम्हाला माहिती देणार आहे. अगदी छोट्यातली छोटी पोस्ट असू देत, मोठ्यातली मोठी पोस्ट असू देत, अगदी MPSCची राज्यसेवेची क्लास 1ची पोस्ट असू देत किंवा लिपिक क्लर्क ग्रुप डीची सुद्धा परीक्षा असू देत, आपण प्रत्येक जाहिरात आली की आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळणार आहे. Yes, thank you so much Ashay. आणि अशाच छान छान कमेंट्स तुम्ही सगळ्यांनी करत जा, सजेशन देत जा. आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, Telegramला सबस्क्राईब करा, Whatsappला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि 150 दिवसांचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा पाहायला विसरू नका, कारण आपलं चॅलेंज सुरू होतं 150 दिवसांचं 15 ऑगस्टपासून. Thank you so much.